7 2022च्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये घरातीलच उमेदवार असल्या कारणानं निवडणूक अति चुरशीची होत आहे हे लक्षात आल्यानंतर आपण लोकांची मतं घेण्यासाठी ॲडव्हान्स कामं केल्याशिवाय मतं मिळत नाही ही भूमिका समोर ठेवून गाव या दीपक जाधव असेल, संपत पाटील असतील, किरण माळी असतील, खोपकर असतील, या ठेकेदारांना किंवा पाण्याचा कॉन्ट्रॅक्टर संजय पाटील किरवेकर असेल, या ठेकेदारांना दमदाटी करून हे करून ॲडव्हान्स मध्ये कामं करण्यास भाग पाडून मग लोकांची मतं 2022 निवडणुकीमध्ये निवडणूकचा प्रचार चालू असताना करताना वार्ड क्रमांक 5 मध्ये, वार्ड क्रमांक 1 मध्ये कामं करून हिने यांची सत्ता आणली आहे. नाहीतर यांचा लोकनियुक्त सरपंच निवडून आणला असता. वार्ड क्रमांक 5 मधील दोन सदस्य आमच्या सद्दाम मुजावर बसले, इथं बसलेले आहेत, विलास सर आहेत. तिथं रोलर नेऊन लावला, रोलर फिरवला, जेसीबी फिरवला, कामं केली म्हणून तिथली आमची 25-30 मतं काम होतं या आशेने माणसाने मतदानांचे कल बदलला. त्यामुळे आमचे नेते विलास सरांचा एक मताने पराभव झाला, सद्दाम मुजारांचा एक मताने पराभव झाला. तसे आमचे गावामधील 5 ते 7 सदस्य स्वतः शिरीष थोरात बसल्यात. 1 नंबर वार्डात कामं झाली, ॲडव्हान्स मध्ये 23 मतात पराभव झाला. आज इम्रान मुजार यांच्या पत्नीचा 3 मतात पराभव झाला. गणेश खटावकर यांच्या आईचा 37 मतात पराभव झाला. तर या गावांना आम्हाला स्वीकारलं होतं, आम्हाला चांगला कल दिला होता, परंतु ॲडव्हान्स मध्ये कामं केल्यामुळेच त्यांची सत्ता आली. परंतु ठेकेदारांना एक वॉर्निंग आणि सूचना आहे, जर तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये जर तुम्ही ॲडव्हान्स काम केला किंवा विदाऊट वर्क ऑर्डरचे, तर महापरिवर्तन विकास आघाडी करून काम तर जाग्यावर थांबवलंच जाणार, परंतु हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. तुमचं लायसन रद्द करावं म्हणून मुख्य कार्य जिल्हाधिकारी यांच्यावर ठिय्या आंदोलन किंवा आत्मदहन केलं जाईल याची आपण दखल घ्यावी. आपल्या या पत्रकार परिषदेमधून तुम्हाला ठेकेदाराला माझं आव्हान आहे व नम्र विनंती आहे.